दोन जर का अंक तुमच्या मोबाईल नंबरमध्ये सुरुवातीचे नंबर्स असतील तर लक्षात घ्या, हे नंबर तुम्ही घेऊ नका. नवीन नंबर घेत असाल तर ह्या गोष्टीची काळजी घ्या, हे दोन नंबर कधीच घ्यायचे नाहीत. मित्रांनो, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. मोबाईल numerology हा एक प्रकार आहे. हा आत्ताच्या काळामध्ये बऱ्याच लोकांना माहिती आहे की lucky नंबर किंवा चॉईस नंबर आपण घेऊ शकतो. RTO मध्ये गाडीचा नंबर घ्यायची देखील चॉईस असते, परंतु जर का मोबाईल प्रीपेड घेत असाल, पोस्टपेड घेत असाल तर हे दोन नंबर नाही पाहिजे आपल्या मोबाईलमध्ये सुरुवातीला. हा पहिले दोन डिजिट तुम्हाला मी सांगतो, तर 80 नंबर, 80 नंबर हे सुरुवातीला 80 पासून मोबाईल नंबरची सुरुवात नाही पाहिजे. का तुम्हाला मी सांगतो, 8 नंबर हा शनी महाराजांचा नंबर आहे. जीवनामध्ये प्रचंड पैसा देखील देतो, परंतु संघर्ष छोट्या छोट्या गोष्टीसाठी करावा लागतो आणि तो संघर्ष करून देखील तुम्हाला यश मिळालं तरी ते यश टिकणार नाही, कारण की पुढे 0 नंबर आहे. जे पण तुम्ही कमवाल ते गमवाल देखील. मित्रांनो, दुसरा नंबर तुम्हाला मी सांगतो, 88 नंबर, 88 नंबर. सुरुवातीला पहिले दोन डिजिट 88 नंबर नकोत. संघर्ष, संघर्ष आणि फक्त संघर्ष, आउटपुट 0. तुम्हाला तुमच्या कामात यश बिलकुल नाही मिळणार. छोट्या छोट्या गोष्टीसाठी तुम्हाला तरसावं लागेल. भविष्यात जर का नंबर घेत असाल तर हे दोन डिजिट अवॉइड करा. मित्रांनो, ह्या डिजिटपासून तुम्हाला जर का नुकसान होत असेल तर का घ्यावा? जर का आधीच तुमचा नंबर असेल तर देखील तुम्हाला हा अनुभव येत असेल तर नक्कीच नवीन नंबर घेऊ शकता, परंतु ह्या गोष्टीची काळजी घ्या. जन्मतारीख 8 असणाऱ्यांना, जन्मतारीख 17 असणाऱ्यांना, जन्मतारीख 26 असणाऱ्यांना देखील जीवनामध्ये हे स्ट्रगल भोगावं लागतं. अनुभव नक्की शेअर करा. लिहा श्री स्वामी समर्थ आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.